नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललं आहे 35वं, भक्तिमार्ग. कधी आल्हाददायक तर कधी रौद्र अशा अनंत स्वरूपातल्या विश्वंभर भगवंतांचं दर्शन घेतल्यानंतर अर्जुनाच्या मनी प्रश्न उद्भवला की असीमतेमुळे जो आकारात येऊ शकत नाही अशा परमात्म्याच्या असीमितेलाच म्हणजेच अव्यक्त रूपाला, अव्यक्त स्वरूपाला भजणारे उपासक आणि असीम असूनही जगत कल्याणास्तव अवतार घेऊन सगुण साकार होणाऱ्या त्याच परमात्म्याच्या व्यक्त स्वरूपाला भजणारे उपासक यापैकी उत्तम कोण आहे? यावर भगवंतांनी निवाडा दिला आहे की आत्मस्वरूप अशा माझ्यावरच्या परमश्रद्धेने युक्त असलेले नित्ययोगी, मग ते व्यक्तोपासक असू देत किंवा अव्यक्तोपासक असू देत, त्यांना मी उत्कृष्ट समजतो. 12व्या अध्यायातील 39व्या ओळीत ते म्हणतायत, इयापरी जे भक्त आपण पे मज देत तेची मी योगयुक्त परममानी. म्हणजे याप्रमाणे जे भक्त मला आपला आत्मभाव देतात त्यांनाच मी श्रेष्ठ प्रतीचे योगयुक्तच मानतो. योगांचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे ते सदा सर्वभूत हिते रतः असेच असतात. म्हणजे सर्व भूतमात्रांचं कल्याण ज्यातून साधलं जाईल अशा कर्मात ते सदैव मग्न असतात. स्वतःच्या ऐहिक सुखांविषयी विरक्तच असतात. किंबहुना सर्वांच्या सुखातच त्यांचं सुख सामावलेलं असतं. असं सर्वत्र समभाव ठेवणारे विरागी योगी अखेर भगवंतांशी तादात्म्य पावतात. परब्रह्माच्या अव्यक्त स्वरूपाची उपासना कष्टप्रदच असते. मात्र जे योगी आपली सगळी कर्म मलाच अर्पून अनन्य भक्ती योगाने माझं ध्यान करतात त्यांच्यासाठी संसार दुःख संपूनच जातं. या भक्ताचं वर्णन करण्याची वेळ येताच श्री ज्ञानेश्वरांची काव्यवाटिका तर खरं बहरून येते. अशा भक्तांवरील भगवंतांचं प्रेम वर्णन करताना तर त्यांच्या काव्यरससागराला उधाण येतं. अध्याय 12व्यातले 81 आणि 82व्या ओवीत ते म्हणतायत, जयांची ये आवडी केली मजसी कुळवाडी, भोग मोक्ष बापुडी त्याजिली कुळे, ऐसे अनन्य योगे विकिले जीवे मन आंगे, तयांचे काई एक सांगे जे सर्व मी करी. याचा अर्थ असा आहे की जे भक्त केवळ भगवंताच्या प्राप्तीसाठीच त्याच्याशी प्रेमाच्या देवघेवीचा व्यवहार करतात आणि तो करताना ज्यांना स्वर्गच काय पण मोक्षाचाही मोबदला नको असतो, अशा त्या भक्तांकडून त्यजली गेलेली भोग आणि मोक्ष ही दोन्ही कुळं बापुडवाणीच ठरतात. एकनिष्ठ भक्तीसाठी ज्यांनी मला आपला जीवभाव तन मन यांच्यासह स्वतःला विकून टाकलं आहे, अशा भक्तांसाठी मी काय एक करतो म्हणून सांगू, कारण त्यांच्यासाठी मी सर्वच करत असतो. श्री ज्ञानेश्वरांच्या अशा वर्णनामुळे देवभक्तांच्या नात्यामधलं परिपूर्णत्व साकार होतं. भगवंतचित्त झालेल्या भक्तांचा भगवंत मृत्युरूप संसार सागरातून त्वरित उद्धार करतात. या गीतावचनाच्या श्री ज्ञानेश्वरांनी केलेल्या विवेचनात लक्षणीय वैविध्यता आहे. ते भगवंतांचं मनोगत सांगतात की माझी सहस्त्र नामं ह्याच संसार सागरातल्या सहस्त्र नावा बनतात. त्या नामांचा अखंड जप करणारे तरुण जातात आणि मी तर त्यांच्यासाठी नावाडीच बनतो. संसारी भक्तांना सांसारिक कर्म करतानाही ही नामसाधना करता येते, तर संन्यस्त्या भक्तांना मी ध्यानाच्या कासेला लावतो. कुणा भक्तांच्या पोटी मी प्रेमाची तरंग विणारी पेटी बांधतो आणि त्यांना मोक्षाच्या काठावर आणतो. अशा नाना तऱ्हेने मी भक्तांचा संसार सागरातून उद्धार करतो. बुद्धीच्या निश्चयाला मनाची साथ असली तरच कार्य सिद्धीस जातं. भगवंत अर्जुनाला आवाहन करतात की तू माझ्या ठाई मनासहित बुद्धी स्थिर कर, मग तू सर्वव्यापी अशा माझ्याशी एकरूप होशील. म्हणून माझी या स्वरूपी मनबुद्धी इये निक्षेपी, येतुलेनी सर्वव्यापी मीची होसी. 12व्या अध्यायातील 102वी ही ओवी आहे. ओवीचा अर्थ असा आहे, म्हणून माझ्या स्वरूपी तू मन आणि बुद्धी दोन्हीही ठेव, त्यामुळे सर्वव्यापी असा जो मी तोच तू होशील. मन भगवंतांच्या गुणरूपाच्या चिंतनात रंगून जातं, तर बुद्धी त्याचं सर्व व्यापकत्व, असीमत्व, निर्गुणत्व जाणून असते. सगुण प्रभू रूपाचं ध्यान करता करता भक्त त्याच्या अनंत स्वरूपाशी समरस होऊ शकतो.
या ठिकाणी भगवंतांची एकदेशी सगुण मूर्ती आणि त्याची सर्वव्यापी विश्वरूपता यांच्या भक्तीची व्यवस्थितपणे सांगड घालून भक्ताला निशंक केलेलं आहे. भगवंतांना मन बुद्धी अष्टौ प्रहर वाहून देणं सोपं नाही आहे, म्हणून त्याचा हळूहळू अभ्यास करण्यास भगवंतांनी सुचवलेलं आहे. 104व्या ओवीत ते म्हणतायत, अथवा हे चित्त मनबुद्धीसहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवो. तर 105व्या ओवीत ते म्हणतायत, तरीगा ऐसे करी यया आठा पहारान माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. दोन्ही ओव्यांचा अर्थ एकदम सांगते. अथवा जर तू मनबुद्धीसहित चित्त माझ्याकडे पूर्णपणे लावू शकला नाहीस तर अर्जुना असं कर की या 8 प्रहरांमध्ये तुझं चित्त एखादे निमिषभर तरी पण नीटपणे माझ्या ठाई लावत जा, असं भगवान अर्जुनाला म्हणतायत. जितके जितके निमिष चित्त भगवंत सुख अनुभवेल तितके तितके ते विषयांच्या ठिकाणी अरुची घेईल. सुंदर काव्य प्रतिमांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर आपणाला ही गोष्ट पटवून देतात की पौर्णिमेपासून प्रतिदिवस चंद्रबिंब कमी होत होत अमावस्येला पूर्ण नाहीसं होतं. त्याचप्रमाणे भोगांमधून चित्त हळूहळू निघून पूर्णतः भगवंतांपाशी जातं. आणि इथे अभ्यास योगाची प्रशंसा करताना ज्ञानेश्वर म्हणतात, म्हणून अभ्यासासी काही सर्थता दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळे. 113वी ही ओवी आहे. आणि म्हणूनच कसून अभ्यास केला असताना कोणतीही गोष्ट मुळीच कठीण नाही आहे. याकरता तू अभ्यास योगाने माझ्याशी एकरूप हो. अभ्यास योगालाही असमर्थता असल्यास फक्त एकच करावं की काया वाचा मनाने जे जे कर्म होईल ते मी केलं असं म्हणायचं नाही, तर प्रत्येक कर्म मार्गाची प्रभुसत्ता जाणून निराभिमानी झाल्यास ते कर्म मोकळेपणाने प्रभूला अर्पण करता येईल. ज्ञानेश्वर इथे सार्थ दृष्टांत एक देत आहेत. माळीये जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले हो आवेगा. 120वी ही ओवी आहे. म्हणजे माळी ज्या वाटेने पाण्याला घेऊन जातो त्या वाटेने पाणी शांतपणे जातं. त्या पाण्यासारखं आपणही परमेश्वराने आखून दिलेलं जीवन व्यतीत करावं. उद्यानातील माळ्याने सोडलेल्या पाण्याला आक्रमक खळखळाट नसतो, तर निर्गर्वी शांत वाहणच असतं. ते पाणी स्वतःचा मार्ग स्वतः न ठरवता माळ्याने केलेल्या वाटेने निमूटपणे जातं आणि झाडांच्या मुळाशी सहजतेने ते जिरूनही जातं.
त्याचप्रमाणे वर्णाश्रम धर्माच्या वहिवाटेने जीवन जगणाऱ्या कर्मयोग्याच्या मनात आपल्या कर्माचा अभिनिवेश नसतो. यामुळे त्याची कर्म सहजतेने कृष्णार्पणच होतात. ज्ञानेश्वरांच्या या दृकश्राव्य प्रतिमेने बागेचं प्रफुल्लित दृश्य आणि त्यातील झूळ झूळ वाहणाऱ्या पाण्याचा मंद नाद आपणासमोर साकारून मन प्रसन्न होतं. त्या प्रसन्नतेमुळे निरहंकारी योग्याचं ईश्वरार्थ कर्माचरण आपल्या अंतःकरणावर कोरलं जातं. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. ज्ञानेश्वर महाराज की जय. जय जय राम कृष्ण.